चल तिकडे जायचंय. फुल बघायला मस्त. इकडे इकडे ये. स्विटी येते बघ हळूहळू.
आई काय करा माहिती आहे? असं का ह्या बघू तू मस्त मावून जायचं पाहिजे, बरोबर ना? त्या सुटला ए खरंच
हळू गोल्डन, पुढे नको जाऊस.
ह्या लय वला म्हणून घे.
बघितलं स्विटी?
काय कुठे एवढा उडी ऐकलं बाय आता बारीक बारीक आणि ह्या करूया काय आपला अंदाज घेऊन मग नाटक जाऊ भयंकर.
इथे बस. ए ए पाटी गोल्डन, पाटी इकडे ये.
आपल्याकडे थोडा ह्या आहे वला कमी आहे म्हणून आपल्या ह्या खायला घेऊन
पाती वली होती.
पाऊस नाही तर मग कापूया ना असं नाही.
खयो फिरा नकोस,
इकडे ये,
धावत येत तो हळू बस.
हळूहळू हळूहळू ये ये
तू काय जाऊ नको तिकडे, तू हयच रव. गोल्डन ए त्याका बोलूच नको तिकडे.
थंय जा, थंय जा.
तुला काय काम नाही आहे त्याच्यात, तू हयच रव. ए
तू मराठी होता वरतून
आणि इकडे ढग पण इले त्या बाजू.
म्हणून म्हणायचो वरचा कापतो वरतून
बाकडा खाली ठेवा ह्या करा. जे गोष्टी आपण आधी प्रियांकाकडे ठेव.
असे कापतो मला नको नको.
ए थांब गोल्डन, तू पाठी हो. ते येणार, तू तू पाठी रव. इथेच थांबा, इथेच थांब, जाऊ नकोस.
तुझ्या किती म्हणतात झालं ना
ती सुटी गेले ते जाऊन दे त्याका. बस असो शांत.
आधी दोन मोठी ठेवा.
हम्म ता गेला ते म्हणून एका येऊचा होता. स्वीटी गेला म्हणा.
मोठा कसं लागता पाव खाली गेली तर बघा. खय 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 हा माझी शान बघ.
त्याचे पाय सांगू नको, कामा केलं ती. अरे आता ती लावल्यान चिखल तेकाव लागलो तो बसलेलो तोय पाटणा.
हे बघ. थांब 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 सरलो.
असं काहीतरी. गोल्डन तू थांब, तू जाऊ नको.
गोटे बघ
बघ अरे
व्हायचं बघ.
होय होय वाट काढत.
नाही आपण आपलं असतं
थांब ढकलशी.
ए नाचू नको गोल्डन,
पाटी पाटी पाटी.
आणि कसं गॅरंटीचं काम नाही काय काय
नाही नाही पावसाचा अजून नंतर दहा तारीखपर्यंत आपण दोन सांगितलं तीस तारीखपर्यंत
सात तारीख पण पावसाळा लागला
मरण.
गोल्डन गोल्डन आता तिकडे तो बाई
तिथे काम
तेका तुझी काळजी आहे, तो एकटोय असतो.
बापरे बाहेर जा, जा घरात जा.
ह्या बघ खंय खंय नेले न्हय.
पाऊस डॉग
चल मागा जा, पुढे चल पुढे चल, आता इकडेच राहू.
खळ्यात
नको निवडून येत नाही ना. अरे हळू वरतू पाय जातात बघ.
चला. अशी लाकडं ना आडवी टाकू
काम टाकूया. तू बस तिथे, बस बस खाली खाली बस.
शंपा बाजीरावनी बसल्या लक्ष ठेवून सगळ्यावर आणि गोल्डन फिरता. खंय गेलो तो? गेलो वाटता खंय. खंय गेलास? पाय बघ तिकडे नको जा आता, थांब थांब थांब.
हे चल पटकन.
पाय बघ आणलंस मातीचे सगळे, चिखल लावून इलस, दमलाच बघ.
काय बघ आणि तू.
तर चंपा बघ कसं बसला शांत, नाही तर तू फिरत इकडे तिकडे. जाऊ नकोस आता, तिथेच थांब. चंपा बघ कशी शांत बसली आहे, नाही तर गोल्डन आमचो.
पाऊस ना आता भरलाय, त्याच्यामुळे हे सगळं जेवढं कापलेलं आहे ना तेवढं आता इथं फक्त ठेवतोय. पावसाचं काय खरं नाही. गोल्डन तू दमणार आहे, जरा शांत राहा. कामाचं काय नाही. ह्याचा बघा काय ते अवतार चिखल लावून आलाय कसं तो. स्वीटी तिथे कापतायत ना, कोपऱ्यात कुठेतरी बसलीये.
ये ये आता ये. ये इकडे.
झाला
पुढे राव, पुढे राव. बघ आता.
आता त्याच्यातच नाचतच बघ.
ये इकडे ये, ये आता ये ये.
हळूहळू धाव बघ.
तिकडे जायचं नाही, इथे थांबायचं.
का बघ स्वीटी ब इथं कोपऱ्यात अगं तरी.
हा, बाय बसल्या.
स्वीटी कोपऱ्यात राहिली आणि बोंब मारता उगाच. ये ये सगळी असत तयच. चंपे काय आला? चंपे राखण करता भाताची. होय ना चंपे, राखण करतो ना. कोणाक वाटत काय गोल्डनच लय कामं करता, बाकी कोण करीतच नाही.